इराणच्या संसदेने संयुक्त राष्ट्रांची अणुनिरीक्षक संस्था असलेल्या आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा संस्थेसोबतचं सहकार्य स्थगित करणारं विधेयक मंजूर केलं. इराणी माध्यमांनी हे वृत्त दिलं आहे. अमेरिकेने अलीकडेच इराणच्या 3 अणुस्थळांवर इस्फहान, फोर्डो आणि नतान्झ इथे हल्ला केल्यानंतर हा निर्णय घेण्यात आला आहे. संसदेच्या सत्रादरम्यान प्रतिनिधींनी आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा संस्थेसोबतचं सहकार्य स्थगित करण्याच्या योजनेच्या सर्वसाधारण आराखड्यावर सहमती दर्शवली. सत्रात उपस्थित असलेल्या 223 प्रतिनिधींपैकी 221 प्रतिनिधींनी या प्रस्तावाच्या बाजूने मतदान केलं, तर एकाने विरोधात मतदान केलं. दरम्यान, इस्रायल आणि इराणमधील संघर्षामुळे स्थगित झालेली अणुकार्यक्रमांसंदर्भातली अमेरिका आणि इराणमधील चर्चा पुन्हा सुरू करणार असल्याची माहिती अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दिली आहे. ही चर्चा पुढील आठवड्यात होण्याची शक्यता आहे.